नवनवीन कीर्तन सोहळ्याचा आनंद घ्या आणि सबस्क्राईब कराच गावरान तडका.
नीट वाक्य ऐका. ज्ञान देवाने एक गोष्ट एकाला दिली, दुसऱ्याला दिली नाही. ज्याला तब्येत दिली त्याला अक्कल दिली नाही, ज्याला अक्कल दिली त्याला तब्येत दिली नाही. हो, देवाने एक केलं महाराज, ज्याला तब्येत जास्त त्याला अक्कल कमी, ज्याला अक्कल कमी त्याला तब्येत जास्त. म्हणजे ज्या भुईमुगाला पाला जास्त त्याला शेंगा कमी, ज्याला शेंगा कमी त्याला पाला जास्त. देवाने एक दिलं महाराज, ज्याला बायको देखणी दिली तिला गडी कुरूप दिला, जिला गडी कुरूप दिला तिला बायको देखणी दिली, जिथं दोन्ही देखणे दिले तिला खायला भाकर नाही दिली महाराज. हा, नुसते देखणे, तिला स्वयंपाक येत नाही, याला काम होत नाही, नुसते गोरे. हो, देवाने एक गोष्ट एकाला दिली दुसऱ्याला दिली नाही. ज्याला संपत्ती दिली भरपूर त्याला संतती दिली नाही, आणि ज्याला इतकी पोरं दिली का झोपाय जागा नाही. देवाने एक गोष्ट एकाला दिली महाराज. नीट वाक्य आहे का? ज्ञान ज्ञानोबालाच, दुसऱ्याला नाही. म्हणून वाक्य बारीक आहे का? ज्ञानोबांचं नावच इतकं सुंदर आहे, ज्ञान देव. ज्ञान देव काय नाव आहे महाराज, ज्ञान देव. देवाशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय देव नाही. दोन्ही एकत्र आल्यावर सुखाला तोटा नाही. दोन्ही उत्तर नाही का? ज्ञान देव, ज्ञान देव. देवाशिवाय ज्ञान नाहीच. कारण valuation of man it depends upon the knowledge and characters. Without knowledge man has a no any valuation. माणसाची उंची तब्येतीवर ठरत नाही, रंगावर ठरत नाही. माणसाची उंची त्याच्या ज्ञान आणि आचरणावर ठरली जाते. ज्ञानाफाट असेल आणि आचरण खलास असेल, किंमत शून्य. संपत्ती असेल, नीट वाक्य आहे का? संपत्ती असेल तिचा विनियोग योग्य नसेल, किंमत काय? वाक्य दोन्ही नीट आहे का महाराज? ज्ञान देव शब्द नीट आहे का? आता सुरुवात झाली. ज्ञानाशिवाय देव नाही, देवाशिवाय ज्ञान नाही. आणि ज्ञान आणि देव होण्यासाठी निवृत्ती व्हावं लागतं. म्हणून ज्ञानोबारायांचे गुरु निवृत्तीनाथ आहेत. नीट वाक्य आहे का महाराज? ज्ञान आणि देव कळण्यासाठी निवृत्त व्हावं लागतं, आणि निवृत्ती ज्ञात आहेत, आणि म्हणून ते ज्ञान मिळवणं सोपं आहे. म्हणून ज्ञानोबारायांचे भाऊच सोपान देव आहेत महाराज. आणि ते तिन्ही एकत्र आले की त्याचा फायदा तुला मुक्ती मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ज्ञानोबारायांच्या बहिणीचं नावच मुक्ताबाई आहे महाराज. नीट वाक्य आहे का? ज्ञान आणि देव, ज्ञान आणि देव एकत्र आलं. नीट वाक्य आहे का? ज्ञान देव दोन्ही एकत्र साठी निवृत्ती. निवृत्ती होणं सोपं आहे, फायदा मुक्ती. देव किती? एक नाथ, एकच नाथ. त्या देवाचं नाव घे. काय नाव? त्या देवाचं नाव घे नामदेव. नाम देव. आणि त्या देवाचं नाव तू का राम, तू का राम. अरे नालायका तूच राम. दारू काय पेतो बेवड्या, राम आहे तू राम. ए रतळ्या, हा घोटावा मिशी नाही क्वार्टर आणतो ना आलाय का? मिशी फुटली का तुला? ए रतळे मिशी. हा, आणि माझी जिंदगी बर्बाद झाली म्हणतो, बर्बाद. काय झालं रे पिस्तुल्या? तिने मला शब्द दिला आणि दुसऱ्या संघ गेली. तुला मिशी नसल्यामुळं तिला शंका आली. नाही दोन्ही वाय ए परत चला थोडं माग कुठं ए ज्ञान देव दोन्ही वाक्य नाही का बघा. ज्ञान होण्यासाठी ज्ञान होण्यासाठी देव कळावं लागेल. देव कळला की ज्ञान आलं, ज्ञान आलं का निवृत्ती व्हावं लागेल. निवृत्ती झाली मिळवणं सोपं आहे, फायदा मुक्ती. देव किती? एकनाथ. त्याचं काय घे नामदेव, आणि त्या देवाचं नाव तुकाराम. तूच वासुदेव आहे, इथपर्यंत भजन कर, याचं नाव तुकाराम. तूच वासुदेव आहे म्हणून कीर्तन ज्ञान देव. Part 1 is complete. हा, MA BMA जाऊ दे, MA BMA तो विषय वेगळा आहे. काहींना पाहुणे येईन, काहींना आले ते देईन, काहींना दिले ते राहीन. आणि बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे शिकलेल्या माणसाला अक्कल असते. असं काय नसतं. शिकलेल्या माणसाकडं पदवी आहे का ज्ञान आहे? पदवी आहे. ज्ञान आणि पदवी वेगळी आहे. MA ही पदवी आहे, MA ही पदवी आहे, परमार्थ हे ज्ञान आहे. जरा घोटाळा ध्यानात ठेवा. पदवीधराची किंमत मेल्यानंतर नाही, विद्वानाची किंमत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आहे. जरा घोटाळा ध्यानात ठेवा. आणि पदवीने मिळणाऱ्या ज्ञानाने भौतिक सुख मिळेल, आध्यात्मिक ज्ञानाने चिरकाल आनंद मिळेल. हा फरक आहे. नोकरीवाल्याला पगार वाढला काय हरिपाठ पाठ करीन तो, उभ्यानं जेवल, त्याला मुळव्याध असल्यामुळं बसता येत नाही. त्याची बायको चपला घालून चपात्या करील, मग काय धर्म कळतो का त्यांना? हा हा. काही लोक 5 वाजता कुत्र्या संघ हिंडतात महाराज, कुत्र्या संघ. कोण कोणाला हिंडवतं हेच कळाना. कुत्रं राहतंय पुढं हे राहतंय माग. ते कुत्रं लोकांना सांगतं याला हिंडून आणतो आता. बरं हिंडा नका जायना, पण कपडे तर नीट घालून हिंडावं का नाही? नोकरीतून रिटायर झालं ना बरमुडा घालून हिंडत आहे. मग मी म्हणतो तू रिटायरच आहे ना, मग तुला बरमुडाची तरी काय गरज? मोकळा हिंड ना आता, रिटायर तर आहेच. काही लोक 5 वाजता बायको हातातच धरून हिंडत्या. काही येडपट आईस्क्रीमची कांडी घेतात खायला रस्त्याने नवरा बायको. मग 2 घ्यावा का नाही दोघांना? एकच घेतात आणि 2 जनावर 2 बाजूना. हा, मला मागून कळलं याचा वाढदिवस भाद्रपदमध्ये, काय उपयोग आहे का मला?
वाक्य नीट ऐका. ए वाक्य नीट ऐका. ए प्रत्येक वाक्य बारीक ऐका. धर्म सोडून केलेलं आचरण समाज मान्य आहे, ईश्वर मान्य नाही. समाजाला मान्य आहे. आमच्याकडे धर्माचं आचरण पहा कसं आहे. हेच वडील जे जे करती तया नाम धर्म ठेवीती. आमच्याकडे वारकरी संप्रदायाचा दंड कसा आहे, मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते. ज्या मार्गाने वारकरी संप्रदायातले संत गेले त्या मार्गाने जर तुम्ही जात असाल तर तो धर्मनिष्ठ म्हणायचा. आणि ज्यांना धर्माची कवडीची अक्कल नाही ते दुसऱ्याला धर्म शिकवतात, ही शोकांतिका आहे महाराज. ज्यांच्या घरात देव्हारा नाही, ज्यांच्या गळ्यात माळ नाही, ज्यांना एखादच खानदानीत माहित नाही, सोमवार तर वंशाला नाही त्यांच्या, आणि ती माणसं म्हणतात जगाचा नाश झाला. जी जी दारुड्यांसारखी अवलाद झाली, मागून अख्खी चड्डी फाटेल तरी पुढच्याला म्हणतो फाडून टाकेन, फाडून टाकेन. अरे मग ही कोण शिवीन, तुला काय सुधरतं का नाही, ही शिव ना. ही फाटेल आणि पुढच्याला म्हणतो ही कोण शिवीन. काय उभे 5 वाजले का चाला काळ्या पिशीत मटण घेऊन, 2-4 कोथिंबरीच्या काड्या लिंबू, 2-4 कुत्री त्याच्या मागं, पिशी नेली कुत्र्यानं, लिंबूच घेऊन आला लिंबू. आणि बायकोला म्हणतो दुसरी करीन, मुतला चुली धारी पाटे नाही काकडा नाही. काय जगण. ए वाक्य नीट आहे का महाराज? ए प्रत्येक वाक्य बारीक आहे का? मोराच्या पिसऱ्यावरचा डोळा, शब्द नीट आहे का? मोराच्या पिसऱ्यावरचा डोळा, प्रेताला केलेला मेकअप, शिर नसलेल्या स्त्रीच्या अंगावरचं सोनं, शिळीच्या गळ्याचं लोंबलेलं सड, गाईच्या काशातलं गोचीड, गाळात राहणारा बेडूक, बांधावर वाढणारं एरंड आणि धर्म न पाहता ज्ञान न कमावणाऱ्या माणसाची किंमत सारखीच सारखीच. मोराच्या पिसऱ्यावरचा डोळा, प्रेताला केलेला मेकअप, शिर नसलेल्या स्त्रीच्या अंगावरचं सोनं, शिळीच्या गळ्याला लोंबलेलं सड, गाईच्या काशातलं गोचीड, गाळात राहणारा बेडूक, बांधावर वाढणारं एरंड आणि ज्ञान नसलेला माणूस, सगळ्यांची किंमत समान. माझी भक्ती भीन जळो जियाचे जियाले पाणी. त्याच्या जगण्याची किंमत शून्य आहे, ध्यानात ठेवा. संपत्ती हा विषय गौण नाही. संपत्ती सध्या नालायकांच्या घरी मुक्कामाला आहे. हा, लक्ष्मीने ह्या 15-20 वर्षात गरीबाचं घर सोडून दिलं मला. ज्याच्या घरात जास्त पाप तिथं माल झालाय आता. लक्ष्मी गरीबाच्या घरातून निघली, गरीब बसलं बांधव बिड्या वडीत, त्याला निघाला 5 क्विंटल एकरी.
कापूस नुसता पाहत राहिला, काय करावं त्याच मेलं महाराज. ते ए बरे हा नीट वाक्य ऐका आता, बारीक मुद्दा आहे बरं का. ज्ञान देव इथपर्यंत आलो ना आपण, नीट ऐका आता. ज्ञानदेव संपलं, वैराग्य तुकोबाराया, तुकोबाराया वैराग्य. किती वैराग्य महाराज. सगळ्या घराला जन्माला आले महाराज, सगळ्या घराला माझ्या बोटाकडे आहे, चांगल्या घरात जन्माला आले महाराज. आईचा मृत्यू डोळ्यानं पाहिला, बाबाचा मृत्यू डोळ्यानं पाहिला, स्वतःच्या भावाचा घरातलं निघून जाणं डोळ्यानं पाहिलं महाराज. 400 एकर जमीन लोकांना दान केले, 400 एकर लोकांनी हत्तीवर मिरवलं, लोकांनी वाळे, लोकांनी हत्तीवर मिरवलं. कालांतराने दुर्गा देवी नावाचा दुष्काळ पडला महाराज. हत्तीवर मिरवणाऱ्या लोकांनी वाळीत टाकलं. वयाची 42 वर्ष निघून गेली महाराज. तुकाराम महाराज देवासमोर उभे राहिले, देवाला म्हणले, देवा देवा, माझ्या आईचा मृत्यू म्या डोळ्यानं पाहिला, माझ्या बापाचा मृत्यू म्या डोळ्यानं पाहिला, माझ्या भावाचं घरातलं निघून जाणं म्या डोळ्यानं पाहिलं, माझ्या सख्या भावांना माझ्या उदारीच्या वया वाटून घेतल्या. आयुष्यामध्ये मला वाईट वाटलं नाही. लोकांनी रामेश्वराने माझा गाथा पाण्यात टाकला, मला वाईट नाही वाटलं. बंबाजीनं मला मारलं, मला वाईट नाही वाटलं देवा. स्वतःची बायको मेली म्या डोळ्यानं पाहिलं, मला वाईट नाही वाटलं देवा. माझ्या 42 वर्षाच्या इतिहासात लोकांनी माझ्यावर अन्याय केला, मला वाईट नाही वाटलं देवा. माझी बायको गेली, मला वाईट नाही वाटलं देवा. माझ्या भावानं उदारीच्या वया वाटून घेतल्या, मला वाईट नाही वाटलं देवा. आयुष्यात एकदाच वाईट वाटलं देवा, एकदाच, एकदाच. माझ्या 42 वर्षाच्या इतिहासात एकदाच वाईट वाटलं देवा. 13 दिवस मी खडकावर बसून भजन केलं आणि तुम्हाला मी 13 दिवस पाण्यात उभं केलं, एवढंच वाईट वाटलं देवा. देवा आयुष्यामध्ये माझ्या आयुष्यात वाईट एकदाच वाटलं देवा की मी खडकावर बसून भजन केलं आणि तुम्हाला मी 13 दिवस पाण्यात उभं केलं देवा, एवढंच वाईट वाटलं देवा. थोर अन्याय मी केला देवा, मी अवगुणी, मी अन्यायी, मी तो अपराधाच्या राशी देवा, मी चांडाळ, मी पतित, मी अवगुणी, याचं नाव वैराग्य. आणि जगाच्या इतिहासात पहिलीच एक केस अशी आहे महाराज, एकांतात स्त्री आली आणि एकांतात आलेली स्त्रीनं विषय मागितला, ज्यांच्याकडे मागितले त्यांना आई दिसली. जगातला पहिला इतिहास जगद्गुरु तुकोबाराय आहे. जगातला पहिला इतिहास का एकांतात आलेल्या स्त्रीनं विषय मागावी आणि ज्यांच्याकडे मागितली त्यांना ती आई दिसावी, हा जगातला पहिला इतिहास. आणि पुढे ऐका महाराज, राजे शिवाजींनी हिरे माणिक मोती कंकणाच्या पराती पाठवल्या आणि राजे शिवाजींनी पराती पाठवल्या, तुकोबारायला सांगितलं घ्या. तुकोबारायला सांगितलं, राजा सोन्या नाण्याची किंमत माझ्यासमोर शून्य आहे. हा जगातला पहिला इतिहास जगद्गुरु तुकोबाराय. महाराज तुकोबारायच्या जीवनाकडे जर चांगलं पाहिलं ना महाराज, तर वैकुंठाला न्यायला देवाला महाराज, वैकुंठाला न्यायला देव आला ना महाराज. देवाने मुक्काम केला, मुक्काम. कपाळाला गोराकार कुंकू असणाऱ्या आईसाहेब दरवाजात उभ्या होत्या. आईसाहेब म्हणजे जिजाबाई दरवाजात उभ्या होत्या. कपाळाला गोलाकार कुंकू, गळ्यात माळ, परमार्थाचं तेज अंगावर असणाऱ्या आईसाहेबांनी तुकोबारायकडे पाहिलं. तुकोबारायनं खाली मान घातली. वैकुंठाला जाताना तुकोबाराय म्हटले, येतोय मी, येतोय मी. पदर सावरणाऱ्या आईसाहेबांनी म्हणजे जिजाबाईने विचारलं, कधी येणार? खळखळा तुकोबारायच्या डोळ्यातून पाणी आलं महाराज. आणि तुकोबारायनं मनातल्या मनात जिजाबाईकडे पाहिलं, सांगितलं, आवले अगं आवले, मी कधीच येणार नाही हे सांगण्यासाठी माझ्याकडे शब्दच नाही. तुकोबारायच्या डोळ्यात पाणी आलं महाराज. ज्यांच्या वैकुंठाच्या गमनाला अख्खं विश्व रडलं महाराज, त्याच तुकोबारायांनी वैकुंठाला जाताना जिजाबाईंना इतकं प्रेम केलं होतं की जिजाबाईच्या वाक्यामुळे तुकोबारायच्या डोळ्यात पाणी आलं महाराज. खाली मान घातलेल्या तुकोबारायांनी कंठ दाटून आला, डोळ्यातल्या पाण्याच्या धारा टपटपा खाली गळाल्या. आणि तुकाराम महाराजांनी जिजाबाईकडे पाहिलं आणि सांगितलं, अगावले अगावले, मी कधीच येणार नाही म्हणून चाललोय ग, कधीच येणार नाही म्हणून चाललोय. तोंड सांभाळून बोला, तोंड सांभाळून बोला, कधी येणार हे सांगा. खाली मान घातलेले तुकोबाराय वैकुंठाला गेले महाराज. ह्या जगातला पहिला इतिहास आहे का देवाने रडावं नाविन्य नाही. तुकोबाराय वैकुंठाला जाताना जिजाबाईच्या डोळ्यातून टपटपा पाणी यावं. आणि जगाच्या इतिहासामध्ये सगळ्यात भाग्यवान बायको जर कुणाची झाली असेल तर आमच्या तुकोबारायांची महाराज. बस जिजाबाईचा पाय देवाने हातात धरला आणि देवाने हातात धरावून बोट चोळावं नाही महाराज. देवाने बोट ओलं करावं, जिजाबाईच्या पायाला चोळावं. का चोळावं माहितीये? देवा जिजाबाईच्या पायाची धूळ देवाच्या जिभेला लागावं ही देवाची इच्छा होती. हा जगातला पहिला इतिहास आहे महाराज. जगाच्या इतिहासात तुकोबारानंतर वैकुंठ गमन नाही, माऊलीनंतर समाधी नाही आणि शिवाजी महाराजांनंतर छत्रपती नाही. जगाच्या इतिहासात वाघ फाडला होता संभाजीना. वाघ वाघ वाघ, गोवा नाही वाघ वाघ. महाराज वाघ फाडला होता म्हणजे वाघाची सुद्धा टाप नव्हती. काय बोलायचं मला. सरदाराच्या पोरानं राजे शिवाजींना पाहिलं नव्हतं तरी, सरदाराच्या पोरानं राजे शिवाजींना पाहिलं नव्हतं तरी ते पोरग म्हणलं होतं, राजे खबरदार जर टाच मारणी जाल पुढे चिंदड्या उडवीन राय राय एवढा, हा आमच्या मातीचा कणा आहे.
आमची माती कशी आहे एकदा नीट ऐका. आईच्या पायावर डोकं ठेवणारी, गाईच्या पायावर पाणी ओतणारी, शूरांना मुजरा घालणारी आणि संतांना लोटांगण घालणारी जगातली एकच भूमी आहे, तिचं नाव महाराष्ट्र भूमी आहे. जगाच्या इतिहासात दारुडे बिरुडे बेवडे बिवडे जरा नीट ऐका, नालायक हो, ए पेतड हो, जरा लाजा धरून ऐका. हो, आणि मी सगळे कीर्तनकारांपेक्षा वाईट बोलणार माणूस, पण खरं बोलणार महाराज. खरं सांगू तुम्हाला, तुम्ही मला चांगलं म्हणावं म्हणून कधी मी वाईट बोलणार नाही, तुमचं चांगलं व्हावं म्हणून वाईट बोलेल महाराज, हे कधी ध्यानात ठेवा. आणि तुम्ही मला मानावं याच्याशी माझं तुमच्याशी काही खुटलं नाही. तुम्ही मला चांगलं म्हणण्यावर मी चांगला वागण इतका नालायक मी नाही. तुम्ही मला चांगलं म्हणा नाही तर झक मारा, फक्त मी वाईट का बोलतो याचं उत्तर सांगू टाकतो महाराज. आम्ही तुमचे म्हणून तुम्हाला तासलं पाहिजे आणि तुम्ही आमचे म्हणून नियम ऐकलं पाहिजे. एक वाक्य सांगू महाराज, आयुष्यामध्ये वाया गेलेला क्षण भरून काढणारं दुकान अजून या जगात पैदा झालं नाही, हे ध्यानात ठेवा. या जगामध्ये चार गोष्टीची दुकानं नाहीत, ध्यानात ठेवा. आयुष्यातला वाया गेलेला क्षण नीट ऐका, आयुष्यातला वाया गेलेला क्षण, या अवयव, पाठीवर हात फिरवणारी आई आणि कुशीत घेऊन झोपणारा बाप ह्या जगात विकत मिळत नाही, नाही तर सगळ्या गोष्टी विकत मिळतात महाराज. वाया गेलेला क्षण मिळत नाही महाराज. आणि इंद्रिय थकली ना की थकलं महाराज. खरं सांगू तुम्हाला, ज्या दिवशी आपले डोळे गेले त्या दिवशी आपलं जग आंधळं झालं, ज्या दिवशी आपले पाय गेले त्या दिवशी आपली वारी संपली महाराज. एक दिवस आपणच जाणार आहे, या जगात शिल्लकच राहणार काय आहे, प्रश्नचिन्ह आहे. आणि जी गोष्ट आज आपली आहे ती उद्या दुसऱ्याची आहे, याचं भान ठेवा महाराज, याचं भान ठेवा. बंगला बांधताना तू विचार कर, तू मरणार आहे, बंगला राहणार आहे. तू कशाला गज काढितो वर? त्या गजाला दोरी बांधायची का तुला गळ्यात अडकायला? हो, बंगला राहणार आहे, तू जाणार आहे. Each and everything in the world has a end point. वाक्य नीट ऐका. Each and everything in the world has a end point, but knowledge, God and his name has not a end point in the world.
वा.
जगातल्या सगळ्या गोष्टीला शेवट आहे, फक्त ज्ञान, देव आणि देवाचं नाव या गोष्टीला शेवट नाही, नाही तर बाकी सगळं जाणार आहे. Each and everything in the world has a end point. सगळं संपणार आहे, टेन्शन घ्यायचं काही काम नाही.